माहिती होती का? वीर सावरकरांनी कधीही इंग्रजांकडून पेन्शन घेतली नव्हती. रत्नागिरीतील त्यांच्या नजरकैद काळात त्यांना उपजीविकेसाठी कोणतेही काम करण्यास मनाई होती. त्यामुळे इंग्रज सरकारकडून त्यांना केवळ उपजीविकेसाठी दिली जाणारी आधारराशी, ज्याप्रमाणे इतर कोणत्याही नजरकैदीस मिळत असे, भूकबळी जाऊ नये म्हणून दिली गेली. ही देणगी पुरस्कार नव्हता. ही पेन्शन नव्हती. ही तर केवळ कैदेत ठेवलेल्या मनुष्यास जिवंत राहण्यासाठी दिली जाणारी किमान रक्कम होती, कारण ते अद्याप सरकारी चौकशीखाली आणि बंधनात होते. सन एकोणीसशे सदतीस मध्ये त्यांच्यावरची बंधने उठली आणि ही नगण्य रक्कम त्वरित बंद झाली. म्हणून जेव्हा कोणी म्हणेल की सावरकरांनी इंग्रजांची पेन्शन खाल्ली, तेव्हा सत्य लक्षात ठेवा, त्यांना मिळाले ते बंधने, पुरस्कार नव्हे. The Whirlwind, वीर सावरकरांवरील संशोधन प्रवास. Doctor Siegfried O. Wolf.